नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह असतो आणि या सप्ताहामध्ये आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आपल्या सर्वांना हे पारायण करायचं आहे. आता हे पारायण कसं करायचं, केंद्रामध्ये कसं करायचं, घरी कसं करायचं, त्याचबरोबर याची पूजा मांडणी कशी करायची आहे, याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण करताना आपल्याला विधिवत संकल्प करायचा असतो, तो संकल्प कसा करायचा, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा मंडळी, श्री गुरुचरित्र हा अमृततुल्य ग्रंथ आहे. याला पाचवा वेद मानला जातो, कारण याची थोर अशी महती आहे. अनेक जण या वेदतुल्य ग्रंथाचे वर्षभरामध्ये पारायण करतात. अनेक जण अनेकांना बघा या ग्रंथाचे पारायण करायचे असते, पण याचे नियम काय आहेत हे माहीत नसल्यामुळे किंवा इच्छा असून देखील हे पारायण करायला जमत नाही. कारण बघा, मनामध्ये खूप साऱ्या प्रकारच्या शंका असतात की आपल्याकडून हे नियम या अटी पाळल्या जातील की नाही, किंवा असं काही असं काहींना असं वाटतं की याचे खूपच कडक नियम आहेत आणि हे आपल्याच्याने पाळले गेले जाणार नाहीत. म्हणून काय होतं ना, हे पारायण करायला बरेच जण करत नाहीत. पण बघा मंडळी, असं काहीही नाही. खूप असे काही नियम नाहीत. प्रत्येक जण हे नियम पाळून प्रत्येक जण हे पारायण करू शकतं आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. बघा मंडळी, आता याच विषयी सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर हा हे जे पारायण आहे श्री गुरुचरित्राचं, हे का करावं? बघा मंडळी, आपल्या घरामध्ये खूप दुःख आहे, कर्ज आहे, मुलांविषयी आहे, मुलांच्या आजारपण असो, त्यांच्या शिक्षणाविषयी असो, किंवा आपल्याला पितृदोष आहेत, ग्रहदोष आहेत. बघा, स्त्रियांना तर माहेरचेही दोष असतात आणि सासरचेही असतात. तर ते दोष आणि नकळत आपल्याकडून झालेली काही अशी अशा ग गोष्टी असतात. बघा, आपण एखाद्याला बोलून जातो, त्याचे न दोष आपल्याला लागत असतात किंवा इतर काही दोष असतात जे आपल्या हातून नकळत झालेले असतात आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात. तर हे दोष जाण्यासाठी आपल्याला आणि या सर्व गोष्टीसाठी आपल्याला दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आणि आध्यात्मिक उपासना सांगितली आहे, ती म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण. बघा मंडळी, हे दिव्य असं आणि चमत्कारिक फायदे देणारं,
त्यामुळे आपण सर्वांनी हे पारायण करायचं आहे. तर आता हे कधी करायचं, तर बघा, हे पारायण आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला वीस तारखेपासून या पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे.
बघा, तुमच्या जवळ जर एखादं श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही पारायण करू शकता. आणि बघा, तिथे तुमच्याकडून सगळ्या गोष्टी करून घेतल्या जातात, अगदी संकल्पापासून सर्व सर्व काही केलं जातं. पण जर तुम्ही घरी करणार असाल तर तुम्हाला कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची हे आपण पाहूया. सर्वात अगोदर बघा, आपल्याला पारायण करायचं आहे तर आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसून आपल्याला पारायण करायचं आहे आणि एकाच ठिकाणी बसून आपल्याला हे सातही दिवस आपल्याला हे पारायण करायचे आहे. आता आपल्याला सप्ताह काळामध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. तर
तर बघा, वीस तारखेला पारायणाला सुरुवात करायची आहे, तर त्या आदल्या दिवशी म्हणजे एकोणावीस तारखेला आपल्याला चार कुत्रे आणि एका गाईला
आपल्याला छोट्या छोट्या पोळ्या करायच्या आहेत आणि त्या आपल्याला खाऊ घालायच्या आहेत. चार कुत्रे आणि एका गाईला. त्याच्यावर थोडीशी साखर सुद्धा तुम्ही घालू शकता, नाही घातली तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा, अगोदर काय करायचं, आपल्या जवळ एखादं दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे जाऊन आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं, फूल, खडीसाखर घेऊन जायचं आणि तिथे आपल्याला त्यांना ते तिथे अर्पण करायचं आणि त्या अगोदर त्यांना सांगायचं की मी ही ही सेवा करत आहे आणि ही माझ्याकडून निर्विघ्नपणे तुम्ही करून घ्या. आणि नंतर आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता पारायण सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं, पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करायची, सर्वात अगोदर पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि जिथे आपल्याला पारायण करायचं आहे ती जागा गोमूत्र टाकून अगोदर स्वच्छ करून घ्यायची आणि नंतर त्यावर आपल्याला चौरंग टाकायचा, त्यावर पिवळे वस्त्र अंथरवायचे. जर तुमच्याकडे श्री दत्त महाराजांचा फोटो असेल तर फोटो ठेवायचा आणि जर नसेल तर स्वामी महाराजांचा ठेवला तरीही चालेल आणि जर स्वामी महाराजांचाही नसेल तर फक्त सुपारी जरी ठेवली तरी सुद्धा चालेल. पण जर असेल तर न आवर्जून तिथे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो ठेवा, त्यांची मूर्ती ठेवा, मूर्ती असेल तर मूर्ती चालते. त्यानंतर त्यांच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. आता कलश कसा स्थापन करायचा हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती पूजन करून घ्यायचं. गणपतीसाठी तुम्ही गणपती घेऊ शकता किंवा सुपारी, विड्याच्या जोडपानावर तांदूळ टाकून तिथे गणपतीची स्थापना करा. तिथे घंटा, शंख असेल तर शंख ठेवा आणि त्याच्यानंतर ही साधी सोपी मांडणी करायची, देवाची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि लक्षात घ्या मंडळी, हा ग्रंथ आपल्याला सात दिवस इथेच ठेवायचा आहे. वाचन करताना उघडायचा, वाचन करायचं आणि नंतर तो तिथेच ठेवून द्यायचा, तो उचलायचा नाही. बरेच जण काय होतं माहिती आहे का, आपण वाचन झाल्याच्या नंतर तो उचलून डोळ्याला कपाळाला लावतो, पण असं ही चूक अजिबात करू नका. तो ग्रंथ तिथेच ठेवायचा, सात दिवस उघडायचा, वाचायचा, परत झाकून ठेवायचा आणि एक कपडा करायचा, त्याने तो ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची. अशी साधी सोपी आपल्याला मांडणी करायची आहे. ही मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. बघा मंडळी, अतिशय साधा असा संकल्प आहे, पण हा संकल्प जर अशा प्रकारे जर तुम्ही केला तर तुम्हाला याचं फळ हे क शंभर टक्के एकशे एक टक्का मिळणार आहे. आता बघा आपल्याला हा संकल्प कसा करायचा. सर्व सर्व आपल्याला पूजा मांडणी वगैरे झाली, त्यानंतर वाचन सुरू करायच्या अगोदर पहिल्याच दिवशी संकल्प करायचा, परत दररोज दररोज संकल्प करायचा नाही. पहिले काय करायचं, अगोदर उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं त्याच्या खाली ताम्हण ठेवायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, फूल आणि एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि पुढील मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे बघा, वरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा फोटो काढून घ्या किंवा तुम्हाला लिहायला जमत असेल तर तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. आणि फक्त लक्षात ठेवा, फक्त पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा बघा मंडळी, श्री ओम श्री मन्महागणाधिपतये नमः, श्री इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, श्री पाद श्री वल्लभाय नमः, श्री सद्गुरु नरसिंह सरस्वते नमः, मात माता पितृभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, निर्विघ्नं नमस्तु असं म्हणायचं. त्यानंतर आता महाराजांना सांगायचं की महाराज, मी तुमचा भक्त, तुमचा सेवेकरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचे सात दिवसाचे दत्त पारायण करणार आहे. मी तुमचे आता तुमचं तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचं गोत्र सांगायचं आहे. आता तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमचं कुळ सांगायचं आणि तुमच्या गावाचं नाव सांगायचं, मी या ठिकाणी राहतो. नंतर आज दिनांक नऊ
वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी.
आपल्या ग्रामदैवताचं नाव घ्यायचं, कुलदेवताचं नाव घ्यायचं आणि त्यानंतर तुमचं कारण सांगायचं की तुम्ही कशासाठी हे पारायण करत आहात. तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या प्रगतीसाठी, घरासाठी, कर्ज आहे तुमच्यावर किंवा मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी, घरातील एखाद्याच्या आरोग्यासाठी करत असाल, या कारणासाठी श्री गुरुचरित्राचं पारायण करत आहे. यामध्ये दत्त महाराज तुम्ही मला यश द्या आणि यातून मला फळ द्या आणि माझ्याकडून श्री गुरुचरित्राचं विनाव्यत्यय माझ्याकडून हे पारायण करून घ्या असं म्हणायचं. आणि हे पाणी आहे हातातलं, हे आपल्याला खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. त्याच्यावर परत चार परी चार पळी पाणी टाकायचं आणि नंतर हे पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला आपल्याला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत नि संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची. आता वाचन कसं करायचं बघा, वाचन कसं करायचं, पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे आपल्याला या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला हे पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे हे आपल्याला या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाचन करायचं आहे. आणि बघा, वाचत असताना सर्वात अगोदर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी सम स्तवन आहे, तर स्वामी स्तवन वाचायचं. नंतर गणपती अथर्व शीर्ष. बघा मंडळी, हे आप हे स्वामी स्तवन आणि गणपती अथर्व शीर्ष हे ग्रंथामध्येच दिलेलं आहे. तर हे आपल्याला तिथे पठण अगोदर करायचं. दररोज अगोदर एक दोन माळी आणि हे दोन स्वामी स्तवन आणि गणपती अथर्व शीर्ष वाचायचं, नंतरच ग्रंथ आपल्याला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. आता बघा, याचे काही नियम आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा मंडळी, यामध्ये सर्वात पहिला नियम म्हणजे आपल्याला परान्न घ्यायचं नाही. बघा, दुसऱ्याच्या घरचं काहीही खायचं नाही, प्यायचं नाही, काहीच नाही, बाहेरचं तर अजिबात खायचं नाही. आता बघा, जर आपल्यापैकी बरेच मुली असतात, मुलं असतात जे बाहेर गावी राहतात हॉस्टेलला वगैरे, आता त्यांनी कसं करायचं, तर ज्यावेळेस तुम्ही मेसचं खाता, बाहेरचं खाता, तर ज्या दिवशी तुम्ही जे काही खात आहात त्याच वेळेस तिथे तुम्हाला पैसे देऊन टाकायचे आहेत. तर तुम्ही पैसे जर दिले तर तुम्हाला या पारायणाचं फळ मिळतं. लगेच पैसे द्यायचे आणि नंतर लगेच खायचं, तर असं करायचं. त्यानंतर काळे कपडे घालायचे नाही अजिबात, आतले असो बाहेरचे असो, कुठल्याही काळ्या कपडा आपल्या अंगावर सात दिवस अजिबात आपल्याला घालायचा नाही. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचर्याचं, कडक ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर मांसाहार वर्ज्य आहे. मांसाहार अजिबात आपल्याला या सात दिवस आपल्या घरी करायचाही नाही, कोणाला आणूही द्यायचा नाही, खायचाही नाही. त्यानंतर आपल्याला कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे. द्विदल अन्न आपल्याला खायचं नाही आहे. द्विदल म्हणजे डाळी वगैरे जे असतात, ज्या धान्याच्या दोन भाग होतात, द्विदल होतं, ते धान्य आपल्याला खायचं नाही. त्यानंतर आपल्याला चटईवर किंवा सतरंजी अंथरून आपल्याला खाली झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, एकच अन्न खायचं आहे. एकच अन्न म्हणजे आपल्याला पहिल्या दिवशी जर तुम्ही पोळी खाल्ली, चपाती खाल्ली, तर त्या दिवशी आपल्याला चपातीच खायची आहे आणि गव्हापासून बनणारे पदार्थ आपल्याला खायचे आहेत. बघा, तुम्ही शेवया खाऊ शकता, तुम्ही कुरडईची भाजी खाऊ शकता, कुरडई खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला गव्हाचंच अन्न खायचं आहे. आणि जर तुम्ही ज्वारी खाल्ली तर ज्वारीची भाकरी सात दिवस आपल्याला दोघंही टाईम खायची आहे. आणि जर तुम्ही भात तांदळाचे पदार्थ खाल्ले तर तांदूळाचेच पदार्थ आपल्याला सात दिवस खायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पारायणाचे नियम आहेत खाण्याचे, हे करायचे आहेत आणि सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तर बघा, आता जर मधात कोणाचा उपवास आला तर उपवास बघा, सात दिवस तर आपल्याला उपवास धरायची गरज नाही, पण मधात जर उपवास आला तर तुम्ही त्या दिवशी भगर खाऊ शकता. तर अशा प्रकारे सांग सांडग्याचं पीठ आहे ते खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे. तर बघा, त्यामध्ये सर्व महत्त्वाचं म्हणजे सात दिवस पुरुषांनी दाढी कटिंग करायची नाही, नखे कापायची नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण आपल्याला अर्ध्यात सोडायचं नाही. बघा मंडळी, जर स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा इतर सुतक काही पडलं तर आपल्याला हे पारायण आपल्याला अर्ध्यात सोडून देता येत नाही. हे दुसऱ्याकडून आपल्या जर सुतक पडलं तर भावकीच्या बाहेर जे कोणी असतात पाहुणे वगैरे त्यांच्याकडून वाचून घ्या, मित्रमंडळी असतात त्यांच्याकडून, पण ग्रंथ अर्ध्यात सोडायचा नाही, पूर्ण ग्रंथ वाचून घ्यायचा, त्यांच्याकडूनच नंतर उद्यापन करून घ्यायचं आहे. आणि बघा, ह्या पारायणाचा काही नियम आहे, तो म्हणजे बघा, हे पारायण आपल्याला शक्य झाल्यास पहाटे आपल्याला चार वाजल्यापासूनच आपण वाचन करू शकतो. आणि बघा, दुपारी चारच्या नंतरही आपल्याला हे वाचन करता येणार नाही, त्यामुळे शक्य झाल्यास पहाटे ब्रह्ममुहूर्तावरच वाचून तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, पण चारच्या अगोदरच वाचायचं आहे. आणि लक्षात ठेवा, बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हे वाचन करायचं नाही. ती वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून आपल्याला या वेळेत वाचायचं नाही. आणि हे पारायण सात दिवस किंवा तीन दिवसाचं सुद्धा करतात, पण आपल्याला हे सात दिवसाचं करायचं आहे. आणि नंतर आठव्या दिवशी याची आपल्याला सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. बघा उद्यापन कसं करायचं याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला चार नैवेद्य करायचे असतात. तुम्ही पुरणाचे करू शकता किंवा वरण भात भाजी पोळी याचे सुद्धा करू शकता. चार नैवेद्य दाखवायचे असतात. स्वामी महाराज एक नैवेद्य ग्रंथासाठी, एक गायीसाठी, एक दत्त महाराजांसाठी, एक स्वामी महाराजांसाठी, या प्रकारे आपल्याला चार नैवेद्य करायचे आहेत. आणि बघा मंडळी, आपण जे काही खाणार आहोत ते सर्व आपल्याला दररोज त्या ग्रंथाच्या समोर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. या प्रकारे आपल्याला हे पारायण करायचं असतं. आणि बघा यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सात दिवस आपल्याला शुभ बोलायचं आहे, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, वाईट विचार करायचा नसतो. तर आणि बघा त्यानंतर आता आपल्यापैकी जर का काही स्त्रिया गर्भवती आहेत तर त्यांनी पारायण करायचं का, तर तो बघा तुम्ही पारायणाला बसू शकता, पण सातवा महिना जर तुम्हाला असेल तर सातव्या महिन्याच्या नंतर हे पारायण करू नये असं म्हटलं जातं. कुठलीही देवपूजा वगैरे, कारण त्यांना एवढा वेळ बसणं शक्य होत नाही, म्हणून याचा यामागचं हे कारण असतं. जर तुम्ही अगोदर तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा, सहाव्या महिन्यापर्यंत जरी तुम्हाला गर्भधारणा असेल तर तुम्ही पारायण करू शकता. त्यानंतर बघा त्यानंतर बघा आपल्याला संध्याकाळी दररोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. बघा मंडळी, जर आपल्याकडून वाचनामध्ये काही चूक झाली असेल, काही झालं असेल तर क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनामाचं दररोज संध्याकाळी आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून देऊन ऐकू सुद्धा शकता, पण देवासमोर बसायचं आणि ऐकायचं आणि वाचनाचाही प्रयत्न करायचा. तर अशा प्रकारे साधी सोपं प्रकारे आपल्या श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर बघा आयुष्यात येऊन एकदा तरी तुम्ही हे पारायण करा, बघा तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक असं हे पारायण तिला करूया. तर ही छोटीशी माहिती होती की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, नियम काय अटी आहेत, हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.